त्या छोट्या गावातून, माझ्या घराचं नाव कुडे सर, म्हणजे माझं घर कुडाचं होतं आणि त्या कुडाच्या घरामध्ये लाईट जी होती, सुरुवातीच्या काही याच्यामध्ये लाईट नव्हती, मग चिमणी असायची. त्या चिमणीच्या ह्याच्यामध्ये वाचन करायचो. मग ही जी वाचनाची जी गोडी मला मराठी शाळेमध्ये असताना, मराठी शाळेमध्ये गोष्टी आणि धडे किंवा कविता हे वाचत होतो मी. आणि माझं लक्ष त्या पुस्तकांनी, जेव्हा बालभारतीचे पुस्तकं होते तर त्यातल्या चिवी जोशींची जी गोष्ट होती विनोदी, नंतर आत्रेंचं कलेचं पाणी आत्मचरित्रातला एक उतारा होता. मग मी ह्या गोष्टींकडे असं आकर्षित झालो की हे जे पुणे आणि मुंबईचे लोक कशा पद्धतीने मांडणी करतात, लेखन करतात, मग अशा पद्धतीचं लेखन आपल्याला नाही का करता येणार. मग हळूहळू मला महानोर सर दादांची कविता अभ्यासाला आली आणि बहिणाबाईंची कविता आली मग, आणि साने गुरुजींची कविता पण आली. मग ती गोष्ट, त्या लेखकांची गोष्ट किंवा कथा मला आवडायची नाही, पण मग साने गुरुजी, बहिणाबाई आणि नानो महानोर यांच्या कविता मला जवळच्या वाटू लागल्या. आणि मग मला असं वाटू लागलं की याही पलीकडे आपलं जीवन या पुस्तकांमध्ये आलं पाहिजे. आपण ज्या कुळाच्या घरामध्ये राहतो किंवा आपण जे आजूबाजूला आपलं जे वास्तव आहे, ग्रामीण विशेष करून स्त्रियांचं, त्यांच्या माझी आई मजुरीला जायची, त्यांच्यासोबत मग मी जायचो, त्या निंदाचं काम करायचा, मग आम्ही पूजे उचलण्याचं काम करायचो पूजे. आणि हळूहळू मग एक अर्धा एक तास त्यांच्यासोबत घ्यायचो, मग तो त्यांचा पूर्ण वखर माझा एक तास अशी ती मजुरी मिळायची. मग त्यातले एक त्र्यंबक पाटील नावाचे गृहस्थ होते, त्यांनी मला हेरलं की रे बाळा तुला हे पुस्तक वाचायचं आहे का? म्हणलं हा बाबा. आणि ते बाबा मला कसं काय देतील, मला पाहिजे पुस्तक. मग ते जे शिपाई होते पांडू महाजन, त्यांना त्यांनी सांगितलं की यांना सुद्धा तुम्ही पुस्तकं द्या या मुलाला. मग मी ते पुस्तकं वाचले तर हे जे मंडळी तुम्ही सांगितली हे तेव्हा त्यांची चलती होती. म्हणजे चलती म्हणजे आता जे हिरो आपण म्हणतो, हिरो किंवा हिरोईन, तशा प्रकारचं गॅमलर त्या लेखकांना होतं. फडके आणि खांडेकर यांच्यामध्ये जुगलबंदी असायची. कोणाच्या कादंबरी येते या महिन्यात फडकेंची का, या महिन्यात खांडेकरांची का, जुगलबंदी. आणि अर्नाळकर शिरवाडकर यांच्यामध्ये जुगलबंदी, यांची कादंबरी आली का त्यांचे, आणि झुंडी तरुणांच्या झुंडी पडायच्या त्या पुस्तकांना. आणि ते पुस्तकं कुठे मिळायचे?
स्टॉल आहे ते
सोनी बुक.
हा, सोनी बुक स्टॉल तिथे मिळायचे. रेल्वे स्टेशनवर मिळायचे. रेल्वे आणि प्रवास करताना ते लोक वाचायचे. बाबा कदम यांचं पुस्तक घेतलं की चालले नाशिक मुंबईपर्यंत संपून जायचं. आणि मराठीची आवड, MA Marathi, मी MA Marathi केलं, MPhil केलं. आणि मला किसन पाटील, LJ college, Narayan Shirsale, हे मना आदवंत, हे लोक मला त्यांचं सहवास लाभला. जसे मसापाची आपली शाखा आहे तशी मसापाची शाखा जळगावला होती आणि ते कार्यक्रम आयोजित करायचे, तिथे मी जायचो. मग तिथं या लोकांना मी बघितलं, मानवर दादाचं ते भाषण, मानवर दादा मी हिरो राजमंडळ त्या काळामध्ये त्यांच्यामध्ये हे होतं ना, त्यांना जसा गिरीश महाजनला पाहण्यासाठी बोलायचं तयार होतं की नाही आपल्याला, सेम मानवर दादा गिरीश महाजन राजहंसासारखे होते ते. आणि ते त्यांना पाहिल्यावर मोहित मोहित करून टाकायचे.